नमो बुद्धाय. जय भीम मित्रांनो. मित्रांनो, गांधीजींची तार मिळाल्यावर 4 फेब्रुवारी 1933 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांना भेटायला येरवडा तुरुंगात गेले. तुरुंगात बाबासाहेब आणि गांधीजींमध्ये चर्चा झाली. त्यावेळी डॉक्टर स्टेनले जोन्स हे सुद्धा उपस्थित होते. या चर्चेत बाबासाहेबांनी स्पष्ट केले की केवळ मंदिर प्रवेशावर दलित वर्ग समाधानी होणार नाही. त्यांच्या नैतिक सामाजिक उन्नतीसाठी शिक्षण महत्त्वाचे आहे आणि त्यासाठी संपूर्ण जाती व्यवस्थेचे निर्मूलन आवश्यक आहे. 12 फेब्रुवारी 1933 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे मंदिर प्रवेश विधेयकासंबंधीचे निवेदन प्रसिद्ध झाले. या निवेदनामध्ये बाबासाहेबांनी म्हटले की हिंदू धर्माला जर सामाजिक समतेचा धर्म बनवायचे असेल तर फक्त मंदिर प्रवेश विधेयकातील दुरुस्त्या पुरेशा ठरणार नाहीत, तर हिंदू धर्माला सामाजिक समतेचा धर्म बनवायचे असेल तर चातुर्वर्ण्य सिद्धांत नष्ट करणे अत्यंत आवश्यक आहे. तो सिद्धांतच असमानतेचे मुख्य कारण आहे. जाती व्यवस्था आणि अस्पृश्यतेची जननी देखील हाच सिद्धांत आहे. आणि असे होईपर्यंत दलित वर्ग मंदिर प्रवेश विधेयक नाकारेलच, तसेच हिंदू आस्था देखील नाकारेल. मंदिर प्रवेश स्वीकारणे आणि त्यालाच समाधान मानणे म्हणजे वाईट गोष्टींशी तडजोड करणे होय आणि हे मानवी व्यक्तिमत्वाच्या पावित्र्याला अपमानित करणारे असेल. 15 फेब्रुवारी 1938 रोजी सोलापूर येथे आपल्या भाषणात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले की मला असा धर्म पाहिजे जो लोकांना एकमेकांशी कसे वागावे हे शिकवणारा असावा आणि जो धर्म माणसाचे दुसऱ्यांप्रती कर्तव्य निर्धारित करेल. तसेच या धर्मात समानता, बंधुत्व आणि स्वातंत्र्य असेल.
28 फेब्रुवारी 1932 रोजी बाबासाहेबांनी म्हटले की, मी पददलित जनतेचा निर्भय व खरा प्रतिनिधी आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत जय भीम, जय भारत.